First of all thank you, तुम्ही सगळेजण वेळ काढून इथे आलात. बेसिकली ह्या प्रेस मीटचा उद्देश हाच होता की आम्ही ज्या सध्या आमच्या being a surgeon, spine surgery हे माझं डोमेन आहे. स्पाईन सर्जरी हा काय आता आजकाल नवीन विषय राहिलेला नाही आहे. कित्येक पेशंट्स या त्रासामध्ये असतात आणि कित्येक पेशंट सर्जरी करून याच्यातनं बरे पण झालेले आहेत. पण आम्ही ज्या सर्जरी केल्या ह्या थोड्या त्यातल्या त्यात दुर्मिळ सर्जरी होत्या. आणि ह्या सर्जरी दुर्मिळ असण्याचं कारण म्हणजे त्याच्याबद्दलचं थोडंसं निग्लिजन्स किंवा अवेअरनेस कमी असतं. तर हा अवेअरनेस जो आहे हा लोकांमध्ये पोहोचवणं हा या प्रेस मीटचा उद्देश होता आमचा. बेसिकली आम्ही ज्या सर्जरीज केल्या जातात, तीन पेशंट्समध्ये आम्ही या सर्जरी केल्या आणि रिसेंटली या गेल्या सहा महिन्यातल्या सर्जरीज आहेत. युजली हा आजार जो आहे मणक्यामध्ये ज्या पेशंट झालेला आहे याला आम्ही ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम म्हणतो. ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम म्हणजे मणक्याच्या आतल्या बाजूने जी मुख्य नस आहे स्पायनल कॉर्ड, तिच्या आजूबाजूला एक्स्ट्रा हाड तयार व्हायला लागतं. हे हाड जे असतं हे युजली एखाद्या सेगमेंटमध्ये, म्हणजे आपला पाठीचा कणा आपण तीन सेगमेंटमध्ये डिवाइड करतो, मान, मधोमध पाठीचा भाग आणि कमरेचा भाग. तर हे पाठीच्या मधोमध जास्त आढळतं. पण हे जे तीन पेशंट्स होते यांच्यामध्ये ही जी सर्जरी आम्ही केली याच्यामध्ये तिन्ही ठिकाणी हे असं दुर्मिळ हा प्रकार ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवमचा आम्हाला आढळला होता. असे केस रिपोर्टेड फार क्वचित असतात. फार जेव्हा हे पाठीच्या मधोमध जेव्हा आढळतं तेव्हा दोन ते तीन ठिकाणी आढळतं. पण ह्या पेशंट्समध्ये आम्ही सर्जरी केल्या याच्यामध्ये जवळ अठरा ते वीस ठिकाणी हा आजार आढळला होता. म्हणजे अजून रेअर होऊन जातो आणि अजून दुर्मिळ होऊन जातो. बेसिकली पेशंट्सला त्यांची लक्षणं लवकर उमजतच नाही आणि सुरुवातीला याच्यामध्ये लक्षणांमध्ये हातापायात मुंग्या येणं वगैरे असतं, पण पेशंट त्यांना अंगावर काढतो आणि मग हळूहळू हातापायात ताकद कमी व्हायला लागते. छोट्या छोट्या गोष्टी जसं की जेवताना घास पडणं किंवा शर्टचं बटन लाव लावताना त्रास होणं किंवा हस्ताक्षरामध्ये बदल होणं ही त्याची इनिशियल लक्षणं असतात. पण पेशंट त्याला बऱ्याच वेळेस निग्लेक्ट करून आजार पुढे ढकलतो. आणि हे जेव्हा त्यांच्या चालण्या फिरण्यावर यायला लागतं, म्हणजे पेशंटच्या नंतर स्टेजेसमध्ये चालणं सुद्धा मुश्किल होऊन जातं, चालताना तोल जातो, चालताना पडायला लागतं, असिस्टन्स घ्यावा लागतो, चालताना आधार घ्यावा लागतो. तर त्यावेळेस मग मात्र ते हॉस्पिटलमध्ये जातात. जेव्हा ते हॉस्पिटलमध्ये पोहोचतात तोपर्यंत हा आजार बऱ्याचपैकी प्रोग्रेसिव्ह झालेला असतो. तर असे तिन्ही पेशंट जेव्हा आमच्याकडे आले त्यावेळेस तिन्ही पेशंट हे चालता न येणाऱ्या स्थितीमध्ये आमच्याकडे आले होते, म्हणजे व्हीलचेअरवर किंवा स्ट्रेचरवर आले होते. त्यातले दोन पेशंट आज आपल्या समोर आलेले आहेत. तिसरे पेशंट आज नाशिकला असतात ते, पण त्यांच्या काही पर्सनल रिझन्समुळे आज ते येऊ शकले नाही. तर मिस्टर गाडेकर आलेले आहेत, ते सुद्धा त्यांचा अनुभव स्वतः प्रत्यक्षात शेअर करतीलच. पण त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्यांनाही हा ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम नावाचा प्रकार झाला होता आणि त्यांच्या केसमध्ये मानेमध्ये, पाठीमध्ये आणि कमरेमध्ये अशी तिन्ही ठिकाणी नस दबली होती. लिटरली ते जेव्हा आले तेव्हा चालता येत नव्हतं, बरोबर. आज आता ऑपरेशन करून साधारण सहा महिन्यामध्ये ते इंडिव्हिज्युअली सगळ्या ऍक्टिव्हिटी त्यांच्या करतायत. त्याचबरोबर <clears throat> Mrs Kabade पण आलेले आहेत, त्या सुद्धा बाहेर बाजूला बसलेल्या आहेत. तर त्या सुद्धा आल्या तेव्हा व्हीलचेअरवरच आल्या होत्या, पण आता इंडिपेंडेंटली चालणं फिरणं या सगळ्या गोष्टी त्यांनी सुरू केलेल्या आहेत.
युजली हा जो आजार आहे ऑसिफाईड लिगामेंटम फ्लेवम, याच्यामध्ये आमच्या मेडिकल लिटरेचरमध्ये सुद्धा बऱ्याच कमी केसेस आहेत ज्या अशा तिन्ही ठिकाणी आढळण्याच्या. आणि ह्या दुर्मिळ आजारातच ह्या तिन्ही केसेस ह्या गेल्या सहा महिन्यात आम्ही एन्काउंटर केल्या आणि त्याच्यामुळेच आम्हाला वाटलं की नाही, हा आजार थोडासा दुर्मिळ म्हणतो तेवढा नाही दिसत आहे, याच्याबद्दल लोकांना अवेअरनेस करून देणं हे गरजेचं आहे आणि हा उद्देश ह्या प्रेसमीटचा आहे. मला वाटतं की जी सर्जरी आम्ही केली ती आमच्या ॲनेस्थेटिस्ट किंवा भूलतज्ञांच्या शिवाय आम्हाला करताच आली नसती, कारण या तिन्ही सर्जरी ज्या आहेत त्या आठ आठ दहा दहा तासाच्या सर्जरी होत्या. म्हणजे आणि एवढ्या लॉंग पिरियडमध्ये ॲनेस्थेशिया पेशंटनी सस्टेन करणं सुद्धा एक चॅलेंज असतं, पण आमच्या ॲनेस्थेटिस्ट कॉम्पिटंट टीममुळे हे आम्हाला पॉसिबल झालं. या सर्जरीमध्ये रुटीन धोका काय असतो की ही जी नस दबलेली असते हिच्या आजूबाजूला हाड वाढलेलं असतं, हे हाड काढता येणं हे स्पेसिफिक इन्स्ट्रुमेंट शिवाय शक्य नसतं, त्याला आम्ही बर म्हणतो. तर ही बर जी असते ही फार कमी ठिकाणी शहरामध्ये उपलब्ध आहे, ती आमच्या हॉस्पिटलमध्ये आहे. आणि त्याचबरोबर न्यूरो मॉनिटरिंग नावाचा एक प्रकार असतो. कधी कधी नसा एवढ्या जास्त प्रमाणात वीक झालेल्या असतात पेशंटच्या ऑलरेडी आजारामध्ये की अजून जराही धक्का लागला की पूर्णतः पॅरालिसिस होऊन त्या परमनंटली वीक व्हायची शक्यता असते. त्यामुळे ते होणे म्हणून सुद्धा न्यूरो मॉनिटरिंग याच्यामध्ये कधी कधी आम्हाला गरजेची पडते. तर आमच्याकडे त्या बरमुळे या सर्जरी शक्य झाल्या आणि पेशंट्सला फर्दर अजून कॉम्प्लिकेशन न होता ते त्याच्यातनं रिकव्हर झाले. मला वाटतं की प्रत्यक्षात त्यांचा एक्सपिरियन्स सुद्धा याच्यामध्ये महत्वाचा आहे पेशंटचा, तो सुद्धा आपण शेअर करूयात पुढे. Thank you.
Thank you sir. जसं सरांनी सांगितलं की सर्जन जसे इम्पॉर्टंट असतात तसे ॲनेस्थेटिक शस्त्रक्रियेसाठी इम्पॉर्टंट असतात. मी डॉक्टर दिनेश लेहरे सरांना विनंती करतो की त्यांनी या तीन केसेसबद्दल त्यांचा अनुभव व्यक्त करावा.
नमस्कार. ॲक्च्युली आम्ही रेग्युलरली स्पाईन सर्जरीज आमच्या हॉस्पिटलमध्ये बऱ्यापैकी महिन्याकाठी आम्ही एक शंभर एक स्पाईन सर्जरीज करतो. तर आता याच्यात बरेच वेरिड पेशंट असतात की ज्यांना ब्लड प्रेशर आहे, डायबिटीज आहे किंवा त्यांचे मसल विकनेस आहे. ह्या सर्व पेशंटची सर्व काळजी घ्यावं लागते. दुसरं, आम्ही याच्यात न्यूरो मॉनिटरिंग करतो, म्हणजे त्यांचे मज्जातंतूला काहीतरी हे होत आहे का, इजा होते का ऑपरेशन दरम्यान, ह्या सगळ्या मॉनिटरिंग आपल्याला करावं लागतात. आणि आमच्या या हॉस्पिटलमध्ये सगळी ही सर्व पूर्ण व्यवस्था असल्यामुळं या सर्व गोष्टींची पूर्ण काळजी घेऊन आपण ऑपरेशन पुरेपूर करतो. आणि बाकी पोस्ट ऑपमध्ये I C यूची फॅसिलिटी किंवा पोस्ट ऑप रिकव्हरी रूम हे इथं एकदम खूप सुरेख असल्यामुळं पेशंटचा रिकव्हरी खूप फास्ट होते आणि चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे कॉम्प्लिकेशन्स, प्रॉब्लेम्स हे खूपच कमी होतात. आणि सर, इथं ॲडमिनिस्ट्रेशनचं खूपच व्यवस्थित कारभार असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी एकदम सुरळीत पार पडतात. धन्यवाद.